नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अशोक शिंदे यांना येलूर गौरव पुरस्काराने सन्मानित. उपजिल्हा रुग्णालय येथे ए आर टी विभागात कार्यरत असणारे समन्वयक अशोक रामचंद्र शिंदे यांना कोरोना काळात उत्कृष्ट कामगिरीबद्दल व कोविड काळात रुग्णांना घरपोच औषधे दिल्याबद्दल सन्मान येलूर तालुका वाळवा ग्रामपंचायतीच्या वतीनं येलूर गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष राजन महाडिक, सरपंच विनायक महाडिक, भगवानराव जाधव, बाबासो जाधव, विजय पाटील यांच्यासह ग्रामस्थ, शिक्षक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशोक शिंदे यांनी आजपर्यंत अनेकांना संजय गांधी निराधार योजना, एस टी पास योजना, बाल संगोपन योजना, अन्न सुरक्षा योजना या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. तसेच त्यांनी आजपर्यंत अनेक व्यसनमुक्ती शिबिरे राबवली आहेत. युवकांना व्यसनापासून दूर राहण्याकरिता मार्गदर्शन व समुपदेशन करणे, ऊसतोड कामगार, वीटभट्टी कामगार यांना व्यसनाचे दुष्परिणाम व व्यसनापासून होणारे शारीरिक व्याधी याची सकल माहिती दिली. त्यांच्या या कार्याबद्दल अनेक संस्था तसेच कार्यालयातून त्यांचा सत्कार करण्यात आला.
या ठिकाणी केल्याबद्दल अशोक शिंदे यांचा सत्कार व्यासपीठावरती पार पडतोय. यानंतर अभिजित जाधव यांना मिळाला, याबद्दल आदरणीय विनायक आबा यांना मी विनंती करतो की आपण हा सत्कार करावा.